नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण आठवे विभाज्य आणि विभाजक त्याच्या उदाहरण संग्रह पस्तीस. तत्पूर्वी सुरू करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच उदाहरण संग्रह पुढचा बघण्यासाठी किंवा पुढचे सर्व उदाहरण संग्रह बघण्यासाठी. चला तर सुरुवात करू. खालील जोड्यांमधील संख्या सहमूळ संख्या आहेत का ते ठरवा. पहिले तर बघा सहमूळ संख्या म्हणजेच काय, तर सहमूळ संख्या म्हणजेच काय असतं, तर एक हा सामायिक विभाजक, एक हा एकमेव सामायिक विभाजक म्हणजेच एक हा एकमेव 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 सामायिक विभाजक त्या दोन संख्यांचा असतो, दुसऱ्या कोणत्याच संख्येना त्या दोघांना भाग जात नाही, म्हणजेच काय असतात सहमूळ संख्या. आता उदाहरण बघू तेव्हा तुम्हाला अजून व्यवस्थित समजेल. तर चला बघू काय दिलेलं आहे. पहिला पहिलं काय दिलेलं आहे बावीस, म्हणजे जर आपण बावीसचे विभाजक शोधले तर बावीसचे विभाजक कोण आहेत, बावीसचे विभाजक कोण आहेत, बावीसचे विभाजक तर बावीसचे विभाजक म्हणजेच बावीसला कोणकोणत्या संख्येने भाग जाईल, तर एकाने जाईल, दोनने जाईल, अकराने जाईल आणि बावीसने जाईल. तर चोवीसचे विभाजक चोवीस, चोवीसचे विभाजक म्हणजेच चोवीस कोणाकोणाच्या पाढ्यात येतोय, तर एकाच्या पाढ्यात येतोय, दोनाच्या पण येतोय, तीनाच्या पण येतोय, चाराच्या पण येतोय, सहाच्या पण येतोय, आठाच्या पण येतोय, बाराच्या पण येतोय आणि चोवीसच्या पण पाढ्यात येतोय. पण इथे जर तुम्ही बघितलं तर इथे एक आहे, इथे पण एक आहे, इथे पण दोन आहे आणि इथे पण दोन आहे. त्याच्यानंतर कोणतं सामायिक नाही, परंतु आपल्याला काय एक हाच दोन्ही ठिकाणी काय पाहिजे, सामायिक पाहिजे, तेव्हाच त्याला आपण काय म्हणणार आहोत, सहमूळ संख्या म्हणणार आहोत. तर बावीस व चोवीसचे सामायिक अवयव किंवा विभाजक, सामायिक विभाजक कोण आहेत, तर एक व दोन हे आहेत. म्हणून बावीस व चोवीस या सहमूळ संख्या नाहीत.
असे हे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. दुसरा प्रश्न काय दिला, चौदा आणि एकवीस हे सहमूळ संख्या आहेत का, तर ते आपल्याला शोधायचे आहे. तर चौदाचे चौदाचे विभाजक पहिले तर आपण लिहून घेऊ. चौदाचे विभाजक चौदाचे विभाजक कोण आहेत, तर चौदा कोणाकोणाच्या पाढ्यात येतोय, एकच्या येतोय, दोनच्या येतोय, सात सातच्या येतोय आणि चौदाच्या येतो. आणि एकवीसचे विभाजक एकवीसचे विभाजक कोण आहेत, तर एकवीसचे विभाजक एकवीसच्या पाढ्यात येतोय, तीनच्या पण पाढ्यात येतोय, सातच्या पण पाढ्यात येतोय आणि एकवीसच्या पण पाढ्यात येतोय. जर इथे तुम्ही व्यवस्थित बघितलं तर इथे एक आहे, इथे पण एक आहे, इथे सात आहे आणि इथे पण सात आहे. म्हणजेच दोघांमध्ये कोण सामायिक पाहिजे, फक्त एकमेव कोण पाहिजे होता, एकच पाहिजे होता सामायिक विभाजक. पण इथे सात सात पण सामायिक विभाजक आहे, एक सोडून कोणताच आपल्याला सामायिक विभाजक नकोय. म्हणून चौदा व एकवीसचे सामायिक सामायिक विभाजक कोण आहेत, एक व सात हे आहेत. म्हणून चौदा आणि एकवीस या सह मूळ संख्या नाही, ह्या सहमूळ संख्या नाहीत. असा हा आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. प्रश्न तिसरा काय आहे, दहा आणि तेहतीसचे आपल्याला काय ही जोडी दहा आणि तेहतीसची जोडी ही समूळ संख्या आहे का ते ठरवायचे आहे. तर का आहे, दहाचे आपण विभाजक पहिले तर लिहून घेऊ. दहाचे विभाजक काय आहे, दहाचे विभाजक, तर दहाला कोणत्या संख्येने भाग जातोय, एकने जातोय, दोनने जातोय, पाचने जातोय आणि दहाने जातोय. आणि तेहतीसचे विभाजक तेहतीसचे विभाजक कोण आहे, तेहतीसचे विभाजक, तर तेहतीसचे विभाजक कितीने जाईल, एकने जाईल, तीनने जाईल, अकराने जाईल आणि फक्त तेहतीसने जाईल. तर याच्यात जर आपण बघितलं तर दहा व तेहतीस यांचा बघा इथे एक आणि इथे पण एकच, एकमेव सामायिक विभाजक आहे. दहा व तेहतीस यांचा एक व्यतिरिक्त अन्य कोणताही सामायिक अवयव नाही. सहमूळ सहमूळ संख्या म्हणजेच काय, त्यांचा जो सामायिक विभाजक आहे तो कोण पाहिजे, फक्त एकमेव एकच पाहिजे, म्हणून तेव्हाच त्याला आपण काय म्हणणार आहे, सहमूळ संख्या म्हणणार आहे. सामायिक अवयव नाही म्हणून दहा व तेहतीस या सहमूळ संख्या आहेत. प्रश्न चौथा काय आहे, अकरा आणि तीस ही सहमूळ संख्या आहे का, ह्या सहमूळ संख्यांची जोडी आहे का? तर आपल्याला अकराचे पहिले तर विभाजक लिहावं लागतील. अकराचे विभाजक अकराचे विभाजक कोण कोण आहेत, तर अकराचे विभाग विभाजक कोण आहेत, एक आणि स्वतः अकरा. का, कारण की ही काय आहे, मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर तीसचे विभाजक तीसचे विभाजक तीसचे विभाजक कोण आहेत, तर तीसला एकाने सुद्धा जातोय, दोनाने जा पण जातोय, तीनाने पण जातोय, चाराने जातोय का नाही, पाचाने जातोय, सहाने पण जातोय, सहा पंचे तीस होतात, दहाने पण जातोय आणि पंधराने पण आणि तीसने पण जातोय. परंतु बघा इथे तुम्हाला दिसत असेल एक आणि इथे पण एक, म्हणजे दोघांचा सामायिक विभाजक आहे तो एक हा एकमेव आहे, म्हणून अकरा व तीस यांचा एक व्यतिरिक्त एक व्यतिरिक्त अन्य कोणताही सामायिक विभाजक नाही, म्हणून अकरा व तीस या सहमूळ संख्या आहेत असं आपल्याला लिहायचं आहे.
प्रश्न पाचवा काय दिलेला? पाच आणि सात काय आहेत? सहमूळ संख्यांची जोडी आहे का? तर पाचचे विभाजक, पाचचे विभाजक, पाचचे विभाजक कोण आहेत? तर एक आणि स्वतः पाच. का? कारण की ही काय आहे? मूळ संख्या आहे. आणि कोणाचा? सातचे विभाजक, सातचे विभाजक कोण आहेत? एक आणि स्वतः सात. का? कारण की हे पण काय आहे? मूळ संख्या आहे. म्हणून इथे एक हा दोघांचा पण सामायिक विभाजक आहे. म्हणून पाच व सात यांचा एक व्यतिरिक्त अन्य कोणताही सामायिक विभाजक नाही. एक व्यतिरिक्त कोणताही सामायिक विभाजक नाही. म्हणून पाच व सात या सहमूळ संख्या आहेत. प्रश्न सहावा काय दिले? पंधरा आणि तीस या सहमूळ संख्या आहेत का? तर चला बघू आपण पंधराचे विभाजक मागे केलं तसे त्याच पद्धतीने आपण करू. पंधराचे विभाजक, पंधराचे विभाजक कोण आहेत? तर पंधरा कोणाकोणाच्या पाढ्यात येतोय? एकच्या येतोय, तीनच्या येतोय, पाचच्या येतोय आणि पंधराच्याच पाढ्यात येतोय. सोळाचे विभाजक, सोळाचे विभाजक कोण आहेत? एकाने जातोय म्हणजे सोळा कोणा कोणाच्या पाढ्यात येतोय? एकाच्या पाढ्यात येतोय, दोनच्या येतोय, चारच्या येतोय, आठचा येतोय आणि स्वतः सोळाच्या पाढ्यात येतोय. पंधरा व सोळा यांचा बघा सामायिक अवयव कोण पाहिजे? जेव्हा त्यांचा सामायिक अवयव एकमेव कोण असेल? एक असेल. इथे तीन दिसतोय, दोन, इथे पाच, चार, पंधरा, आठ, पंधरा, सोळा. म्हणजे सामायिक अवयव विभाजक कोण पाहिजे? अवयव कोण पाहिजे? एकमेव एक पाहिजे, तेव्हाच तो कोण असेल? समूळ संख्या असतील. म्हणून पंधरा व सोळा यांचा एक व्यतिरिक्त अन्य कोणताही सामायिक विभाजक नाही, म्हणून पंधरा व सोळा या सहमूळ संख्या आहेत. प्रश्न सातवा, कोण आहेत पन्नास आणि बावन्न या सहमूळ संख्या आहेत का? तर नाही. नाही म्हणजेच आपण सुरुवातीला त्याचे काय करू, पन्नासचे विभाजक. आपण विभाजक सामायिक आहेत, एक हा एकमेव सामायिक विभाजक पाहिजे दोघांमध्ये पण, जर त्याच्यापेक्षा जास्त असतील तर ते सहमूळ संख्या नसतात. म्हणून पाचचे विभाजक कोण आहेत, सॉरी पाच नाही पन्नासचे विभाजक कोण आहेत, कोणाकोणाच्या पाढ्यात येतोय पन्नास, तर एकाच्या पाढ्यात येतोय, दोनच्या पाढ्यात येतोय, पाचच्या पाढ्यात येतोय, दहाच्या पाढ्यात येतोय, त्याच्यानंतर पंचवीसच्या पाढ्यात येतोय आणि स्वतः पन्नासच्या. आणि बावनचे विभाजक, बावनचे विभाजक एकच्या पाढ्यात, दोनच्या पाढ्यात, चारच्या पाढ्यात, तेराच्या पाढ्यात, सव्वीस दुने बावन्न होतात आणि बावन्न एके बावन्न. इथे जर तुम्हाला दिसत असतील तर सामायिक विभाजक एक आहे, एक आहे. आपल्याला काय पाहिजे, हेच दोघे सामायिक विभाजक पाहिजेत. पर इथे दोन पण आहे, दोन पण आहे, अजून आहे का? नाही. म्हणजेच एक व्यतिरिक्त कोणताच सामायिक विभाजक नकोय. तर आपल्याला इथे दोन सामायिक विभाजक भेटलेत, म्हणून हे सहमूळ संख्या असेल का? तर नाही. मग म्हणून पन्नास व बावन्न यांचे एक व दोन हे सामायिक विभाजक आहेत, म्हणून पन्नास व बावन्न या सहमूळ संख्या नाहीत. प्रश्न आठवा, काय दिलेला आहे? सतरा आणि अठरा हे काय आहे, सहमूळ संख्या आहेत का? एक लक्षात ठेवा, जर नैसर्गिक क्रमवार दोन नैसर्गिक संख्या असतील तर त्या काय असतात, सहमूळ संख्या असतातच. म्हणून पहिले तर आपण सतराचे विभाजक लिहू. सतराचे विभाजक कोण आहेत? सतराचे विभाजक सतराचे एक आणि स्वतः सतरा. का तर सतरा ही काय आहे, मूलसंख्या आहे. आणि अठराचे विभाजक कोण आहे? तर एकाच्या पाढ्यात येतोय, दोनाच्या येतोय, तीनाच्या येतोय, सहाच्या येतोय, नऊच्या येतोय आणि अठराच्या येतोय. पण इथे सामायिक विभाजक कोण पाहिजे? एकमेव एकच पाहिजे. इथे आहेत का? आहेत. सतरा व अठरा यांचा एक व्यतिरिक्त अन्य कोणताही सामायिक विभाजक नाही, म्हणून सतरा व अठरा या सहमूळ संख्या आहेत. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह पस्तीस सुद्धा संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.